घालायची. आपली तयार झाली आचारी पद्धतीने बनवलेली चवळी बटाट्याची आमटी. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी बनवलेली आहे चवळी बटाट्याची आमटी, तेही आचारी पद्धतीने बनवलेली आहे. पाहुणे आले तर आपल्याला आमटी काय करायची हा प्रश्न पडतो, तर ही आचारी पद्धतीने बनवलेली चवळी बटाट्याची आमटी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि सगळ्या टिप्स सकट सांगितलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. आणि सोबत गरमागरम असा भात आहे आमटीबरोबर खायला किंवा भाकरीबरोबर थपथपीत अशी भाजीही बनवू शकतात. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चवळीच्या आमटीसाठी साहित्य सांगत आहे. तर मी एक पेला मोठी चवळी रात्रभर भिजत ठेवलेली. मोठी चवळीच घ्या, त्यामुळे लगेच कुकरमध्ये शिजते आणि लहान चवळी पण चांगलीच आहे, पण मोठी चवळी लगेच कुकरमध्ये शिजते. बटाटा एक मध्यम आकाराचा उभा कापलेला आहे, स्वच्छ धुतलेला आहे. एक टेबलस्पून धने घेतलेले आहेत. सुकं खोबरं पाव वाटी घेतलेले आहे. एक टीस्पून जिरं घेतलेलं आहे. आलं एक इंच, लसूण दहा पाकळ्या, एक मोठा टोमॅटो उभा कापलेला आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरलेले आहेत. कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या तीन घेतलेल्या आहेत, उभ्या चिरलेल्या आहेत, ते तुम्हाला मी शेवटी सांगते. आणि कोथिंबीर मूठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. कढई गरम केलेली आहे. आता मी धणे घालत आहे, जिरं, दोन्ही हलकं असं भाजून घ्या. धणे आणि जिरे भाजून घेतलेले आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेते. सुकं खोबरं पाव वाटी हलकंसं लालसर भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे हलकंसं लालसर. आता मी प्लेटमध्ये काढून घेते. दोन चमचे तेल घालत आहे. कांदा आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे वाटणासाठी. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा आपला छानपैकी लालसर भाजून घेतलेला आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कोरडे जिन्नस बारीक चिरून घ्या ग्राइंड करायचे आहेत. मी सुकं खोबरं घालत आहे, धने आणि जिरं, लसूण आणि आलं. पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. बारीक असं वाटून घेतलेलं आहे.
मिक्सरमध्ये कांदा घालायचा आहे सगळ्या, टोमॅटो, थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. वाटण छानपैकी बारीक वाटलं गेलेलं आहे. कुकर गरम झालेला आहे. तेल घालत आहे दोन टेबलस्पून. तेल चांगलं गरम होऊ दे. राई घालायची आहे एक छोटा चमचा. राई तडतडत आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची. कढीपत्ता, थोडंसं हिंग, वाटून घेतलेलं वाटण, थोडीशी कोथिंबीर, त्यामुळे आमटीला छानपैकी चव येईल. मालवणी मसाला दोन चमचे, पाव चमचा हळद. तर गॅसची फ्लेम फास्ट करून आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहे दोन मिनटं. दोन ते तीन मिनटं भाजलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी कलर आलेला आहे आणि तेल सुटलेही आहे. चवळी घालायची आहे, बटाटा करून घेऊया. तुम्ही बघू शकता छानपैकी कलर आलेला आहे भाजीला. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आमटीमध्ये गरम पाणीच घालायचं, त्यामुळे मसाल्यांचा फ्लेवर छानपैकी लागतो. गॅसची फ्लेम वाढवूया आणि चांगली उकळ येऊ दे. तिला चांगली उकळ येत आहे. मिरच्या घालायच्या आहेत उभ्या चिरून, त्यामुळे छान चव लागते. घालायचे मोठे फोडी करायच्या आणि त्या घालायच्या. मिक्स करून घेऊया. आमटीला चांगली उकळ आलेली आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करायच्या. प्रत्येकाच्या कुकरनुसार आहे. गॅस वाढवलेला आहे. जर एका शिट्टीमध्ये होत असेल तुमची चवळी शिजत असेल तर तुम्ही एक शिट्टी करा, नाहीतर तीन शिट्ट्या करा. कुकर ओपन करूया. कुकर थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकतात छानपैकी अशी आमटी झालेली आहे. वरून कोथिंबीर घालायची. आपली तयार झाली आचारी पद्धतीने बनवलेली चवळी बटाट्याची आमटी. सर्व करूया. ही आमटी नवऱ्याच्या टिफिनमध्ये देत आहे. पाहुणे आले आणि आमटी काय करायची किंवा थपथपीत भाजी काय करायची, हा ही चवळीची आमटी आचारी पद्धतीने बनवलेली नक्की ट्राय करा. चपातीबरोबर भाकरीबरोबर एकदम छान लागेल.
ही आचारी पद्धतीने बनवलेली चवळी बटाट्याची आमटी तुम्ही म्हणजे जे मी वाटण दाखवलेलं ते तुम्ही आदल्या दिवशी बनवलात आणि फ्रीजमध्ये ठेवलात आणि सहज दुसऱ्या दिवशी पाच ते दहा मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.